या निवडणुकीमध्ये काय होईल हे स्वतः ब्रह्मदेवही सांगू शकत नाही. या निवडणुकीमध्ये 4 जूनचा जो निकाल येईल याच्यामध्ये काय होईल हे ब्रह्मदेवही सांगू शकत नाही, असं वाक्य आहे आपल्या उपमुख्यमंत्र्याचं. दुसऱ्या नाही, पहिल्या, एक मिनटं,
मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्री नंबर 1 कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर 2 कोण.
तर हे वाक्य आहे आपले उपमुख्यमंत्री नंबर 2 यांचे.
4 जूनला निकाल आहे, 2-3 दिवस राहिलेले, त्यात हे असं वाक्य म्हणजे सगळ्यांचं, सर्वांचंच, या पक्षाचं म्हणा, त्या पक्षाचं म्हणा, या गटाचं त्या गटाचं, हे तरी यांच्याकडून वाक्य निघले, पण सर्वांचं मन तळ्यात मळ्यात हे यावरून स्पष्ट झालेलं आहे. आता तिकडे बघा ना, पवारांनी साहेबांनी खुलासे केले, 2004 बाबतचे खुलासे केलेले आहे, ते पण निवडणूक झाल्यानंतर बरोबर. आता तिथे पण तळ्यात मळ्यात गोष्टी निघल्याचे त्याचं प्रत्युत्तर पण मिळालं आहे, ते सुरूच आहे, म्हणजे त्याचं उत्तर द्यायला पण सुरू आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता, त्यांनी काय काय त्याच्यावर खुलासे केलेले. तर या खुलास्यावर उत्तर देणं सुरूच आहे सर्वांचं. आता तर अशा वाक्यावरून तर चर्चा रंगणारच, म्हणजे कोणाचे गणित चुकले कोणाचे बरोबर आहे. गणित चुकले म्हणजे काय की इथे उमेदवार चुकीचा दिलेला आहे, इथे योग्य दिलेलं आहे, या प्रकारची चर्चा आता रंगलेल्या आहे. सध्या निवडणुका झालेल्या आहे, त्यामुळे हे गणित चुकले योग्य आहे याची चर्चा रंगणारच आता सध्या. पण 4 जूनला या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार हे मात्र नक्की आहे. आता सभा पण भरपूर रंगल्या महाराष्ट्रामध्येच, भरपूर सभा झाल्या यावेळेस सर्वांच्याच, काही असं कॅल्क्युलेशन करून नाही सांगत, पण भरपूर सभा झालेल्या आहे यावेळेस. तर त्या सभांचं मेहनत कोणाची कामी आली ते पण 4 जूनलाच आपल्याला कळणार.